अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. यशवंत माहात्म्य अध्याय 21वा. जय जयाजी अघ शमना, जय जयाजी करुणाघना, जय जयाजी परमपावना, दीनबंधो यशवंता. आपुल्या कृपे निश्चित वर्तल्या लीला अद्भुत, ये अध्यायापर्यंत आता पुढे वदवावे. बुद्धी देई स्वामी तया, आपुली कथा वदवावया. लीला महात्म्य ऐकती श्रोतया, संतोष होतो बहुकाळ. श्री गुरुमूर्तीचे करिता ध्यान, तयाचे करिता नामस्मरण, तेच होय शिवार्चन निश्चय जाण. त्यांची आचरण धुलीचा एकादा कणही साचा, संसार सागर पारसाचा करील जाण निश्चय. असो आता श्रोता ऐकावी निवृत्ती कथा, बापूचा बंधू तत्वता जात माळी यांची. होता बायकोचा नवरा, द्वय पोरे पोटी पदरा, हाकीतसे संसारा आपुले शक्ती. तोच निवृत्ती अकस्मात जाहला हृदय रोगग्रस्त, कळा सह्य उरात पोचविला पुण्यनगरी. पुणे विद्येचे माहेर, ज्ञानाचे भांडार, नांदती महावैद्य थोर दवाखाने रुबीच्या. वैद्य बोलती याते फाडोनी याच्या हृदयाते, नलिका कापुनी परते करणे हेच उचित. शस्त्रक्रिया खर्चिक जाहले बंधू एक, उपाय करती अनेक रुपये लाखावरी जमा. शस्त्रक्रिया उदयी करोजी करण्या सकल राजी, परी बापू बोलतो आजी गुरुराया प्रती. निवृत्ती दवाखान्या माझी, शस्त्रक्रिया उदयी करोजी, जाणे पुणे नगरी आजी व्हा राजी गुरुराया. या कठीण कार्याते आशीर्वाद असावा माते, न तो या परते जीने मुश्किल निवृत्तीचे. ऐकली कानी वार्ता श्री गुरु खवळला पुरता, शिव्यांची लाखोळी वाहता जाहला ते क्षणी. तुम्हास पैशाचा माज चढला पुरता आज, शस्त्रक्रियेचे करिता चोज आशीर्वाद मागता. नको नको रे त्यास कापू, ऐक माझे बापू, होईल ठीक आपू आपू, आणा त्यास माघारी.
लाखावरी खर्च कराल न प्राणाशी वाचवाल, चार आण्यात वाचवाल खर्च कराल येथ जरी. प्रातःसमयी दुसरे दिनी मधु चालवी चक्रधरोनी, संगे बापू ते घेऊनी गाडी पोचली पुण्यात. बापू बोले वैद्याते द्या बंधू माझा मला ते, न आम्हा खर्चाते ढीगभरी रुपये. बैसविला गाडी माझी ऐसा बापू तो गाजी, शब्दा सद्गुरु काजी आणला माळावरी. श्री गुरु म्हणती बापू ते आणू नका मज येथे, त्या अमरछाये ते ठेवा पावकता माळाच्या. येती उरात असह्य कळा, उन्हाच्या भाजती ज्वाळा, उपाय जगागळा करीती ते श्री गुरु. माध्यान समय सरला, सायं समय पातला, निवृत्ती पुसे बाबाला येऊन या सायंकाळी. मी निघतो आता घरी, तवम बोले गुरुस्वारी, उदयी कया माघारी हजेरी द्या निशिदिनी. रोग आटोक्यात आला, परी चैन न जीवाला, जवम येती असह्य कळा, जीव होई आत गोळा. हे रोजचेच होते, तो कांताव दे निवृत्ती ते, निशिदिनी दुखणे दुखते तो पुसाना बाबाना. निवृत्ती बोले श्री गुरु परता, कांतावदे दुखते म्हणता, करावा का वैद्य आता जवळी उपचारार्थ. तवम बोलती श्री गुरु बाळूते, बोलती देख या पुढी ते, काय दडले त्या ते दे निवृत्तीस. अवलोकिले त्या पुडी ते, हरिद्र कुंकुम होते त्या ते, अर्पी श्री गुरुच्या हाते बाळू सेवक श्रींचा. श्री गुरु बोलती निवृत्ती प्रत, हे घेऊनी तव करात, ओती बायकोच्या करंड्यात रहा निश्चिंत येथोनी. तव दुखण्याची मुदत अजून दसऱ्या प्रत, रहा कळ सोशीत भोग भोगापला. तो कोणानच चुकला, म्हणून भोगुनी सारावे तयाला, न तो उत्तरोत्तर जन्माला भोगासी कारण. जगी सर्व सुखी ऐसा मज दावा की, कर्म आपुलेच कारण की केवळ भोगाला. पांडव एवढे शूरवीर, भीक मागती दारोदार, होऊन या लाचार कारण कर्म भोग की. हरण जाहले सीतेचे, मरण दशरथाचे, देव त्या रामाचे वनवासी भोग की. ऐसे भोगती मोठे मोठे, आपण तो चिलटे, परी न नशीब करंटे बळकटायुर्दोरी. ऐसे बोलता श्री गुरु, समाधान तो नेवरू, अत्यानंद अति आदरू, भरी करंडा कुंकवाते. पुढे दसऱ्यापर्यंत अवजड कामे करवून घेत, रोग जाय दिगंतरापर्यंत निरोगी निवृत्ती अवघा. काया वाचा मने धने अर्पावी सद्गुरु कारणे, अथवा सातत्ये भक्ती कारणे झिजवावी तनु. तेणे होईल कल्याण अवघे सुखाचे निधान, भवसागर उल्लंघून जाल परिभवाब्दीच्या.
होता सद्गुरु कृपा न्यून्य काय तुझ बापा, म्हणून सातत्ये जपा नाम त्या गुरूंचे. चिंधवलीचा माणिक पवार पहलवान महाशूर, इच्छा होती मनीची थोर महाराष्ट्र केसरीची. महाराष्ट्र केसरीचा मान मिळावा मज लागून, म्हणून आशीर्वादा कारण पातला श्री गुरु सन्निधानी जाण. श्री गुरुने दर्शन दिले. श्री गुरुने गीताची दर्शन बोलती मनेच्छा जाणून श्री गणेशाभिषेकून अन्नदान करावे. श्री गुरु आज्ञाप्रमाण करीत अभिषेक अन्नदान, मनी गुरुमूर्ती आणून प्रार्थना करीते वेळा. तव इच्छा होणे हेच कार्यासी कारणे, चंद्राचे चेंडू करणे खेळणे तुझ्या हातीचे. लोटले काही दिसमास महान महाराष्ट्र पदकास, लढती लागल्या बहुतास जिंकी माणिक हरेक. अंतिम लढत अटीतटीची जिंकू किंवा मरण्याची, आठ बिली मूर्ती श्री गुरूंची तीही जिंकिले माणिके. जय जयकार करिता अवघे जन, आकाशवाणी दूरदर्शन चहूकडे माणिक पारायण वृत्ते ती रकाण्याची. मिळाली रौप्य गदा ऐसा तो माणिक दादा, परिनम्र सर्वदा श्री गुरुचरणी. गदा ठेवूनी चरणावरी नम्रते माणिक स्वारी, नतमस्तक युगलावरी श्री गुरुचरणीचे. ऐसा भेटला त्यासी सीमान त्याच्या भाग्यासी, मरोनी पुनरपी जायासी जन्मायावे. कथा आता बोडऱ्यांची प्रकाश नामे शाखाधिकाऱ्याची, नित्यदर्शन स्वारीची घेत असे. कन्यारत्ने होती पाच परिपुत्र नव्हता एकच, ही मनीची होती आज कुलदीपक जन्मायावा. नित्याने करी वारी प्रती चहा प्रसाद श्री गुरुसी देती, काही दक्षिणार्पिती सातत्यपूर्ण भक्ती ऐसी. तो सहाव्या खेपेस पुनरपी पत्नी दिवसात, देव बुडवूनी जलात तल्लीन नामस्मरणी. एके रात्री दृष्टांत झाला, बाबा म्हणती तेला चिंतया कासया मनाला वाहा गणपती रुपयाचा. चांदीचा गणपती वाहिला, पूर्ण झाले दिसाला, प्रसवली पुत्राला दीपक नाव तया प्रती. हर एक वाढ दिवसाप्रती अभिषेकिती श्री गणपती, अन्नदान अर्पिती श्री गुरुमाळावरी. सद्गुरूंच्या हरिहाटी गर्दी बहुपेठी, विविध मालाचा शेठी अवघा तो एक. भक्त गर्दी करीती हिंग मिऱ्या प्रती, केशर कस्तुरीची ती पेठ ओस पडते. मागणे धरून व्यवहारास इथे देव पाहिजे कोणास, देव मागणाऱ्यास ईश्वरही देतील सद्गुरु. गाडे नाम एक एक भक्त पेढी तयाची पुसेवाडीत, धंदा चाले जो मात सुवर्णरूपी याचा. होती शेतीवाडी परी न होती बावडी, जला वाचून कोरडी जाय शेती कसदार. तयाने विचार केला कूपनलिका घेऊ शेताला, परी पानाडी बोलला जलाविन शिवार हे. हीच व्यथा सद्गुरु काणी, ऐकत असे त्रिभुवन काणी, शिवारी किती पाणी पाहिजे तुला. 1.5 इंच तुझ प्रती पुरेल निश्चिंती, ऐसे म्हणून बसप्पा प्रती वळले श्री गुरु. बसप्पा श्री गुरूंचा चेला होता साचा, तयास म्हणती रेडा ज्ञानियाचा बैसला पहा कैसा. तयास बोलती कनवाळू, दाखीव तयास जळस्थळू, का बैससी निश्चळू कार्य कर काही. मनी विचार करे बसप्पा, मी काय पानाडी का देखा, परी पाठवितो बाप्पा निवारेल तो त्याचे. सुरू जाहली गाडी गाव नगरी ती भुरकोडी, पाहतसे शेतीवाडी फिरुनी बसाप्पा. एक्या ठाई ठेला म्हणे कूपनलिका या स्थळाला, जळ मिळेल तुम्हाला कृपे श्री गुरूंच्या. मशीन सुरू जाहली उडवीत धुरळा गुलाली, एक्या ठाई ठाकली जलधार उडे आकाशी. जलाचा वाहे लोट बरोनी सारा पाठ, व्यर्थ न गेली खटपट कृपे श्री गुरूंच्या. मशीन मालक बोले नीर बहु चांगले, 1.5 इंची मोजले नेमके शब्द गुरूंचे. जाहला बहु मोद ऐसा तो आनंद कंद, देतसे भक्ता शब्दानंद अनुभव पाठोपाठी. ऐसाच स्वामी भक्त जातसे नित्य अक्कलकोटा प्रत, कराड विद्यानगरी वसत नाम काम हाची धंदा. परी अखंड तळमळ सद्गुरु मिळावा तात्काळ, वाचोनी तयाच्या निष्फळ नरतनु तरी. गुरु न तो करावयाचा असतो तो मिळावयाचा, परिपाक करावा सत्कर्माचा धार अखंड नामाची. काम आणि नाम सांभाळी तो यमनियम, तयासी सद्गुरु कल्पद्रुम शोधित येईल. नित्य चालली पूजापत्र स्वामी समर्थांचे तस्विरी प्रत, तोच अचानक कर्णात ध्वनी यशवंत हो जयवंत हो. हा कैचा ध्वनी अवचित एकानी, आशीर्वाद शब्दार्थ जाणी, हे तो खुणी शुभ शकुनाची. यशवंत हो जयवंत हो निश्चित हे काय हो, उलगडा याचा न हो. वर्ष लोटली आणखी दोन, तळमळ होई रात्रंदिन, कान भेटे सद्गुरु निधान, गाती मंत्र तन मन कान, परी तो कोण गुंतला कोठे. ऐसे सहज एके दिनी वडूज नगरी देखिली नैनी, तो तयाचा सहगमनी म्हणे चला कुरोलीस. महान योगी तया काठी दर्शन घेऊ लवलाई, प्रचिती तयाची येत पाही कलियुगी दर्शनाने. ऐसी विभूती क्वचित स्वामी जैसे सर्वार्थ तेच चालविती अर्थ तारी समर्थ भूमी ते. कुरोली प्रथ लवलाही पातले मोरे आणि स्नेही दर्शने काया वाचा मनेही तृप्त झाली द्वयांची. नैनी नीर लोटे कंठी प्रेम दाटे हृदया माझी प्रगटे अवघे रूप. जाते वेळी तयानी तस्वीर खरेदिली आश्रमातुनी घेतली पूजे कारणी तो जाहला चमत्कार. तस्वीरी खालील जागेत शब्द होते केले अंकित यशवंत हो जयवंत हो पडत जाहले पूर्ण समाधाना. याचसाठी केला होता अट्टाहास गोड वाहवा गुरु भेटीचा दिस तेणे समाधान चित्तास पावते झाले. तस्वीर घेऊनी स्वग्रही पातले उभयता दोघेही पत्नी ते म्हणे लवलाई घे दर्शन साधूचे. पाहता तस्वीर पती हाती आश्चर्ये अवाकती होती एका घटिके पूर्वी हा यती गेला मज दर्शन देऊनी. तवम बोले तेचा पती घटके पूर्वी हा यती होता कुरोली नगराप्रती दर्शन आम्ही घेतले. दोघा पती पत्नीस दर्शन एका समयास परिपती होता कुरोलीसी पत्नी आपुल्या गृहासी. दोघेही बोलती सत्य परिदर्शन त्याहुनी सत्य यात कासया मिथ्य अफाट लीला गुरूंची. असो आता पुढील अध्यायी लीन होऊनी श्री गुरु पायी सद्गुरु लीलामृत ध्यायी कल्याण करील सकलांचे. गुरुमाय पक्षिणी चंचूभरी पूर्वी दाणा पाणी गुरुमाता जाणोनी वत्समितेचा. मागू म्हणता तरी देवा तुझा परिवारची मी होवावा घडो नित्य साहित्य सेवा तुझी गुणाची. इति श्री यशदास विरचित यशवंत महात्म्ये एकविंशोऽध्याय गोडः. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.